नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत माझ्या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा व्हिडिओ स्पेशल आणि वेगळा आहे जरा. मित्रांनो, कामगार कल्याण मंडळ, लक्ष द्या, कामगार कल्याण मंडळ प्रभादेवी मुंबई इथं विविध प्रकारचे खेळ चालवले जात आहे. जास्त करून कुस्ती आणि कबड्डी ह्या स्पर्धा कल्याण कामगार मंडळाने आयोजित केलेल्या आहे. तरी जे कामगार आहेत, समजा प्रायव्हेट असो किंवा सेमी गव्हर्मेंट अंडरटेकिंग असो, तर त्या कामगारांसाठी एक वर्षातून अदर ॲक्टिव्हिटी, फिटनेस आणि एक छंद म्हणून हा खेळ कामगार कल्याण मंडळाने चालवलेला आहे. तरी मित्रांनो बघा, ह्या वर्षापासून ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आपल्या पेमेंटमध्ये अकराव्या महिन्यामध्ये काहीतरी चाळीस रुपये फंडाचे कट झालेले आहेत. तर मित्रांनो, तेच ते फंड आपल्या जिल्ह्यामध्ये फर्स्ट टाईम चालू केलेला आहे आपल्या ठाणे जिल्ह्यात. मित्रांनो, याच्या अगोदर आहे ना आपले धुळे, नंदुरबार आणि जळगाव ह्या मंडळामध्ये ऑलरेडी दोन ते तीन वर्ष झाले हा फंड कटिंग होत आहे. पहिले बारा रुपये काहीतरी होता, आता चाळीस रुपयावर आलेला आहे. तर वर्षातून तो दोनदा कटिंग होणार आहे मित्रांनो. तर त्याचाच फायदा आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. हा फंडच्याद्वारे आपण सुरक्षा रक्षक मंडळ ठाणे जिल्हा किंवा अदर जिल्हा आपण कबड्डी खेळण्यासाठी तिथं जाऊ शकतो. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसला धुळे जिल्ह्याचे जे विजू देवरे यांनी कबड्डीसाठी म्हणजे त्या मंडळाने भाग घेतला होता कबड्डीसाठी. तर ती मॅच, ती जी कबड्डी स्पर्धा होती ती चो दोन हजार चोवीसला झाली होती. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यातून सुरक्षारक्षक बॉम्बेला येऊन स्पर्धेमध्ये भाग घेतात आणि ठाणे जिल्ह्यातले सुरक्षारक्षक आता ह्या वर्षापासून आपली कटिंग चालू झालेली आहे, म्हणजे कटिंग ऑलरेडी ऑलमोस्ट चालू कट झालेली आहे आपली, बरोबर. इथले इथले जे सुरक्षारक्षक आहेत ठाणे जिल्ह्यात असून मुंबईमध्ये असून सुद्धा भाग घ्यायला म्हणजे भाग घेत नाही, हे दुर्दैवी गोष्ट आहे मित्रांनो. बाहेरच्या जिल्ह्यातून सुरक्षारक्षक येतात मॅचेस खेळायला, ठीक आहे, आणि इथले इथं सुरक्षारक्षक कबड्डी खेळायला म्हणा किंवा कुस्ती स्पर्धा असो ते खेळायला म्हणजे येत नाही, म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे मित्रांनो. मला एकच सांगायचं आहे सर्व सुरक्षा रक्षकांना, ऑल जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षकांना, मला सांगा अदर ॲक्टिव्हिटी कशासाठी असते? चला आपण एक कण आता बघा, सुट्टी आपल्याला का दिलेली आहे की आपण सहा दिवस काम करतो तर एक दिवस आपल्याला रेस्ट पाहिजे, बरोबर? तसेच ह्या मॅसेज जे आहेत, जे हे खेळ आहेत कबड्डी आणि कुस्ती, हे वर्षातून एकदा समाज कल्याण मंडळाने आयोजित केलेलं आहे की चला एक नवीन ॲक्टिव्हिटी कामगारांसाठी, आयुष्यभर आपल्याला काम करायचं जे, तर जास्त दिवस नाही मित्रांनो, फक्त दोन ते तीन दिवस ह्या मॅचेस चालतात, ठीक आहे. तरी मला एकच सांगायचं आहे सर्व सुरक्षा रक्षकांना, ज्याची ज्याची कटिंग झालेली आहे ह्या वर्षापासून किंवा पुढच्या वर्षापासून तुमच्या पेमेंट स्लिपमध्ये कटिंग होते बघा चाळीस रुपये फंडाच्या ह्याच्याने, तर तुम्ही सहभागी होऊ शकतात मित्रांनो. तरी हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठीच बनवलेला आहे. आणि मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये फर्स्ट टाईम मी स्वतः सुरक्षा रक्षकांशी फोनवर बोललेलो आहे आणि बरेच सुरक्षा रक्षकांनी पॉझिटिव्ह रिप्लाय मला दिलेले आहे आणि बरेच सुरक्षा रक्षकांनी निगेटिव्ह रिप्लाय दिलेले आहेत. ठीक आहे, काय हरकत नाही मित्रांनो. मला एकच सांगायचं आहे की आपले पैसे कटिंग होत आहेत, बरोबर, आणि प्लस पैशांचा सोडा, पण आपल्याला वर्षाला कटिंग होते तर ती कटिंग कशाला वेस्टेड जाऊ द्यायची, तर आपल्याला त्याच्यासाठी हे करायचं मित्रांनो, आपलं सहभागी व्हायचं आहे कबड्डीसाठी. मित्रांनो, आपण शाळेमध्ये कबड्डी खेळलेलं आहे, घरी गावाला शाळा सुटल्यानंतर आपण कबड्डीच खेळायचो, जास्त करून क्रिकेटच खेळतात, मला माहिती आहे. कबड्डी खेळ हा जास्त खेळला जात नाही, ओके, नो प्रॉब्लेम. पण आता आपला आपलं वय आहे खेळण्याचं किंवा अदर ॲक्टिव्हिटी मित्रांनो, रोज रोज आपल्याला ड्युटी आहेच, बरोबर. घरून निघा, डबा घ्या आणि ड्युटीला जावा, ड्युटीवरनं घरी या आणि काय घरचेच कामं. त्याच्यासाठी अदर ॲक्टिव्हिटीमध्ये पण सहभागी होण्याचा जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांनी कृपया करावी ही नम्र विनंती. मित्रांनो, अजून पण टाईम गेलेला नाही आहे, एकतीस तारीख लास्ट आहे आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची, ठीक आहे मित्रांनो. जो इच्छुक सुरक्षा रक्षक असेल कबड्डी खेळण्यासाठी किंवा कुस्ती खेळण्यासाठी, तर त्यांनी मी डिक्रे म्हणजे खाली मी नंबर देतो, त्या नंबरवर मला कॉल करा. जे इच्छुक सुरक्षा रक्षक असतील त्यांनी नाव द्यायचे आहे आणि पेमेंट स्लिपची झेरॉक्स आणि आधार कार्ड आपल्याला ते फाईल बनवायची आहे, ते आपल्याला तो कामगार कल्याण मंडळाला सबमिट करावा लागेल. तिथून एक फॉर्म भेटतो, त्या फॉर्ममध्ये आपल्याला जे जे खेळायला इच्छुक आहेत त्या सर्व सुरक्षा रक्षकांचे आपल्याला नाव द्यायचं आहे, तो फॉर्म भरून द्यायचा आहे आणि त्यांची काही फीज आहे शंभर रुपये.
ती आपल्याला डिमांड ड्रॉपने शेव म्हणजे पे करायची मित्रांनो. म्हणजे ती पे केली म्हणजे आपलं रजिस्ट्रेशन तिथं कामगार कल्याण मंडळामध्ये झालं. आणि ह्या मॅचेस ज्या आहे मित्रांनो, ह्या फेब्रुवारीच्या चार ते आठच्या दरम्यान चालवल्या जाणार आहेत मित्रांनो. तर आपल्याला त्याच्या अगोदर मेल येईल किंवा फोन येतील, ते तर कळणारच आहे आपल्याला की तुमची ह्या ह्या दिवशी मॅचेस आहे. तर त्या दिवशी मित्रांनो आपल्याला तिथं सर्वांनी हजर राहायचं आहे. कबड्डीसाठी बारा किंवा चौदा जण चालतील, सात सात जणांचं काय तिथं गेल्यानंतर आपल्याला कळणारच आहे. तरी सर्व सुरक्षा रक्षकांना मला एकच कडकडीची विनंती आहे मित्रांनो, ड्युटी करायचीच आपल्याला, ड्युटी ॲडजस्ट करून किंवा सपोज तुम्ही ज्या जर ड्युटीला ॲबसेंट पण राहिले त्या दिवशी तर मंडळाकडनं आपल्याला तो भरून भेटणार आहे मित्रांनो. आणि राहिला विषय, आता ठाणे जिल्ह्यामध्ये हा फर्स्ट टाईम फंड कापला गेलेला आहे. तर किट जो कबड्डी खेळण्यासाठी जो किट भेटतो आपल्याला, तर तो किट म्हणजे आता बोर्डाकडे टाईम कमी आहे आणि फर्स्ट टाईम असल्यामुळे ज बोर्डाला काही जास्त आपल्याला बोलता येणार नाही, ठीक आहे. त्याच्यासाठी आपल्याला टी शर्ट आणि एक पॅन्ट, कबड्डी खेळताना फुल पॅन्ट नसतेच तर हाफ पॅन्ट आणि एक टी शर्ट, त्याच्यासाठी आपल्याला पैसे जमा करायचे आहेत. तर ते पैसे पण मी तुम्हाला सांगतो, पाचशे तीस रुपये आपल्याला जमा करायचे मित्रांनो. किती? पाचशे तीस रुपये पर पर्सन, म्हणजे एका सुरक्षा रक्षकाला फक्त आता स्टार्टिंगला पाचशे तीस रुपये द्यायचे. कारण की का आपल्याला ते जर्किंग भेटणार आहे, बोर्डाचा लोगो मागे सुरक्षा रक्षक मंडळ ठाणे जिल्हा आणि नंबर. कारण की तिथं कबड्डी खेळताना आपल्याला आपल्या मंडळाचा दिसलं पाहिजे, अनिवार्य आहे. वर्दी म्हणजे खेळाडूंचं टी शर्ट ज्या तुम्ही आस्थापनेतून आलेले किंवा मंडळातून आले त्या मंडळाचं नाव आणि लोगो तिथं दिसला पाहिजे तिथल्या अधिकाऱ्यांना, तरच आपल्याला कबड्डीची एंट्री आहे. ते सर्व मी तपास केलेला आहे मित्रांनो. जो सुरक्षा रक्षक इच्छुक असेल कबड्डी खेळण्यासाठी त्यांनी मला रविवारी संध्याकाळपर्यंत किंवा सोमवारी दुपारपर्यंत मला यूट्यूबच्या मॅसेंजर कमेंट करायची आहे की सर मला भाग घ्यायचा आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मी परत नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही मला कॉल करा. मित्रांनो बघा, आता आपण फोर्टीच्या आतमध्ये आहे तर आपल्याला अदर ॲक्टिव्हिटीची गरज आहे मित्रांनो. जे पन्नास पंचावन्न साठशे झाले त्यांना आता ॲक्टिव्हिटीची गरज नाही आहे, त्यांना फक्त आरामाची ड्युटी पाहिजे, बरोबर मित्रांनो. आपल्याला अजून भरपूर दिल्ली घ्यायची आहे. आता सीता आपण कुठं जाऊन बारा वर्ष चौदा वर्ष असेच झालेले, बरोबर. अजून आपले अर्धा टप्पा आपण गाठलेला आहे, अर्धा टप्पा आपल्याला गाठायचा आहे मित्रांनो. ॲक्टिव्हिटीमध्ये पण आपण अव्वल राहायचं आहे मित्रांनो. नुसतं ड्युटीज आणि घर याच्या व्यतिरिक्त वेगळं काहीतरी पाहिजे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी.
पॉझिटिव्ह विचार ठेवा मित्रांनो. कबड्डी आता मला पण येत नाही, ओके, पण प्रयत्न करायचा आहे आपल्याला. आपल्याला तिथं आपल्यासारखेच कामगार आहेत, ते पण कबड्डी खेळायला येणार आहेत, त्यांच्यासोबत आपली टफ होणार आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, जाऊन बघू फर्स्ट टाईम कसं काय रिप्लाय होतो आहे, काय हे होतं आहे आपल्याला, कुठं आपण चुकतो आहे, कुठं काय करतो आहे तिथं आपल्याला. आणि आपल्याला मित्रांनो तुम्हाला सांगतो, विजय देवरे म्हणून हे जे धुळे जिल्ह्याचे पहिले ते सुरक्षा रक्षक होते, नंतर त्याची पोस्टिंग झालेली आहे, ते पैलवान पण आहेत, तर ते आपल्याला गायडन्स करणार आहेत, कोच म्हणून ते आपल्याला गायडन्स करणार आहेत मित्रांनो. तर ते धुळ्यावरनं आपल्यासाठी येणार आहेत. तर एवढं असून जर आपले सुरक्षा रक्षक कबड्डी खेळायला ॲग्री होत नसतील तर ही लाजरवाणी गोष्ट आहे, दुर्दैवी गोष्ट आहे मित्रांनो. आपण सुरक्षा रक्षक आहोत, आपण तर उलट स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह आणि अव्वल राहायला पाहिजे. आपलं नाव तर निघणारच, आपल्या मंडळाचं पण नाव निघणार मित्रांनो. तर मला हेच सांगायचं व्हिडिओच्या माध्यमातून की जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांनी नाव देण्यात यावे आणि आपली टीम ही बनवावी. म्हणजे मीच बनवणार आहे. जर जो इच्छुक सुरक्षा रक्षक असेल त्याने रविवारपर्यंत किंवा सोमवारी सकाळपर्यंत मला कमेंट करायची आहे की सर मी इच्छुक आहे. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी होता. आणि मित्रांनो, आता सव्वीस जानेवारी उद्याच आहे, तरी बघा आता खाकी गणवेश तर आलेला आहे, काम चालू आहे मित्रांनो, पण सव्वीस जानेवारीला आपल्याला वर्दी भेटणार नाही, पण डेफिनेटली फेब्रुवारी मार्चमध्ये सर्वांना वर्दी भेटली जाईल. एक मे एक मेला आपण म्हणजे खाकीतच दिसणार. पंधरा ऑगस्ट तर लांबच राहिला, पण एक मे येतोच आहे मध्ये, तर तिथं आपण खाकी गणवेशात चमकणार आहोतच. तरी सुरक्षा रक्षक मला एकच विनंती आहे की अदर ॲक्टिव्हिटीमध्ये पण तुम्ही अव्वल राहा, मागे राहू नका. आपल्याला फिटनेससाठी, आपलं नावासाठी आणि आपल्या मंडळाचं नाव करण्यासाठी स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. बस माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.